नमस्कार, मी श्रद्धा जोशी.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवसाची सुरुवात आपण दुर्गे दुर्घट भारी या देवीच्या आरतीने, गाण्याने आपण सुरुवात करत आहोत. तर हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया.
दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
Durge Durghat Bhaari तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी
जय देवी
जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझे ऐसे नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझे ऐसे नाही.
चारी श्रमले परंतु नो बोलवे काही,
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. Durge Durghat Bhaari तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी.
हारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी
जय देवी
जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडी तोडी भवपाशा,
क्लेशांपासून सोडी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. Durge Durghat Bhaari तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी
जय देवी
जय देवी.
दुम तननन, दुम तननन, दुम तननन रे ना, दुम तननन, दुम तननन, दुम तननन, दुम तननन रे ना, दुम तननन. Ambe Mata ki
Jai.
धन्यवाद.